CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बालमोहन विद्यालयात रथ सप्तमी सूर्यनमस्कार दिवस साजरा. आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार महत्वाचा असतो, डॉक्टर सुधीर चौधरी. चोपडा येथील अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालयात चार फेब्रुवारी रथ सप्तमी सूर्यनमस्कार दिवस निमित्ताने सूर्यनमस्काराचे आयोजन करण्यात आले. सरस्वतीचे पूजन करून संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष रंजना पाटील यांच्या मार्गदर्शनातून आज शालेय विद्यार्थ्यांकडून सूर्यनमस्कार करून घेतले व विद्यार्थ्यांना डॉक्टर सुधीर चौधरी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की व्यायाम सूर्यनमस्कार आपण रोज केला तर आपले आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार करणे गरजेचे असते व नियमित व्यायाम यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. यावेळी विद्यार्थ्यांना कवायत व विविध व्यायामाचे प्रकार शिकवण्यात आले. बालमोहन विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप चौधरी, रेखा पाटील यांच्यासह मयूर सोनवणे, योगिता बाविस्कर, सुनीता साठे, स्वप्नील सांगोरे सर यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सहस्रकिरणाय कनिष्ठिकाभ्यां नमः. मार्कण्डाय करतलकरपिष्टाभ्यां नमः. आदित्याय हृदयाय नमः. अर्काय शिरसे स्वाहा. दिवाकराय शिखायै वषट्. प्रभाकराय कवचाय हुं. सहस्रकिरणाय नेत्रत्रयाय वषट्. मार्कण्डाय अस्त्राय फट्. ऊर्ध्व.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक साथ नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. तिसरा सोळा म्हणजे थांबून जायचं. स्कॉट थंब आपण असं म्हणतो. हे बघा, हे आपण सॅल्यूट करतो की नाही? सॅल्यूट सॅल्यूट करतो ना, तसं हे बघा, हे हात असे सरळ पाहिजे. पक्षी बा किती लयमध्ये बघा कसे उडता बघा, कसे छान छान उडता बघा, दिसताय की नाही? प्रत्येकामध्ये सौंदर्य लपलेलं असतं. चाल कोण कसं चालतंय हे सौंदर्य आहे, कोण कसं बोलतंय हे सौंदर्य आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, वर बघायचं, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, स्क्वॉट थंब. आता एकच पक्षी उडाला की नाही रे?
एकच होता ना? आपण आता आपण बघू दोन येतात का बरं. हम्म बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, का थांब. एक, दोन. हे बघा, डावा उजवा डावा उजवा पाय करायचा. आता डावा करायचा, पुढच्या वेळेस उजवा करायचा. तीन, चार. अरे ज्या मुला जागा त्यांनी नवीन लाईन करा. सर यांना यांना जागा नाही, यांना इकडे करा लाईन. पाच, सहा, सात.